<laughs> हा चला काकू चला लग्नाला चला लग्नाच्या हवा बेंडबाजाला हवा कुत्री घ्या काकाला पोरबांधा खामाला जेवाला बसा कुठे गेली दुरपा शिंबूड गुरपा कुठे गेली पारू नवऱ्याला मारू कुठे गेली धुंडी घोबाड तोंडी आजरे नाना बजरे नाना घरात नाही दाना फसदार मारा माझा नंबर घ्या तुम्हाला कोणी धरलं पकड मला फोन लावा माझा नंबर आठ्याण्णव साठ दोन बोकडे एक पाठ लागली वाट घरी मोबाईल संघ इनकम फ्री आवड गोईंग टेबला खाली आता मी बी साहेब जिल्ह्यात मी नाही घरच्या बायकोशिवाय संध्याकाळचा आणपाणी बंद आहे म्हणून बायकोला तालुका घरात पोस्ट इनकम इन फ्री अवॉर्ड गोईंग टेबला खाली माझा दुसरा नंबर घ्या नव्याण्णव सतरा दिसन तिथं उतरा बिन पगारे फुला अधिकारी परवा माझ्या अगोदर चाळीस गाड्या गेलेत त्यावेळेस मी फुला खाली तो वरण गाड्या गेलेत आणि पर मी मुख्यमंत्री बैठकीला गेलो गर्दीमध्ये मार खात म्हणून पूर्ण आलोय आणि काल जम्मू काश्मीरला आग लागली तीन माश्या चार खेकडे फर्र आहेत त्यांचा तपास माझ्यावर चालू आहे <laughs> काल कुंडून धडक मारली मार करला अंड गायब असल्यामुळे पोलीस आहे म्हणून इकडे मी पूर्ण आलोय आणि जिल्हा तालुक्यात माझा पहिला नंबर आहे मार खायला आपला मान सन्मान द्यायला हा आणि मी आता पुन्हा घेत नाही घरच्या बायकोशिवाय आगाऊपणा कोणी करत नाही डायरेक्ट गोळ्या घालत फेकून एक गोळी घातली म्हणजे पंधरा मिनट आंघोळ बंद धडकून गोळी महागारी ती बनतो काय माझी एक एक छपन आयपीएस दिवसा बंद रात्री चालू तीन टाइम फिरे तुम्हाला कोण धरलं तर मला फोन लावा मी आतमध्ये असतो तुम्हाला कोण धरलं पकड मला फोन लावा मी आतमध्ये असतो ऑफिस मध्ये हो ऑफिस मध्ये असतो आणि कसा आहे आता मी बी चाळीस एकर ऊस लावला पत्र्यावर हो <laughs> चाळीस एकर पत्रावर ऊस लावला मोटर घातली <laughs> भीतीला भीतीला पयप लावून केली माळावर हिर बांधली उन्हाळ्यात बोंबी लावले यंदा बी काही कमी नाही शेवळ खावाला बारे मिठाचं लाडू शेमडाची कडे शंभू लावून चपात्या थोका लावून पळ्या माझ्या सासूचं लगी आहे सासरा माझा बाळातील झालाय ओके <laughs> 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 okay, मी थँक्यू ओके okay. सिंगम बाजीराव uh.